ग्रामीण बाज म्हणतात तो ह्यालाच. पहा, पहाटेचे साधारणपणे 5:45 वाजले, एकदम शांत वातावरण. आणि आता चंद्रदेव आस्ते आस्ते ह्याला जात आहेत, अस्ताला जात आहेत. आणि पहा, किती शांत वातावरण आहे. हा जो स्क्रीनशॉट आहे आणि आज जे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील ते जेजुरीपासून मांगोबाची वाडी हे गाव आहे. माझ्या मुलांचा आजोळ आहे, तिथील तुम्हाला पहाटेचं दर्शन मी दाखवत आहे. एकदम शांत वातावरणात कोकिळा गात आहे, कोंबडे आरवत आहेत, कोकिळेचा आवाज येत आहे. म्हणजे काय होतं, पहाटेच्या वेळेस आपण टिटवीचा सुद्धा आवाज बघत असाल. काय होतं, पक्षी असतात गारव्याची बाहेर आणि तिची अंडी खातं कोणतरी. पण माणसं काय म्हणतात, टिटवी ओरडली की अशुभ असतं. तसं नसतं काही, कारण पौर्णिमा जवळ आलेली आहे आणि आज पौर्णिमाच आहे, त्यामुळं असं वातावरण आहे.